पडले आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार ज्योती घुमरे माझ्यासोबत आहेत. मनपूर्वक स्वागत तुमचं, तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती?
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे महिला आरक्षण जे होतं त्यांच्यामुळे मला ही संधी मिळालेली आहे आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाची मला उमेदवारी मिळालेली आहे, त्याचा मला खूप आनंद आहे. मग भारतीय जनता पक्ष हा विकासाचा पक्ष आहे, सबका साथ सबका विकास, सगळ्यांचा विकास घेऊन पुढे जाणारा पक्ष आहे. आणि आपल्या लाडक्या पंकजाताई मुंडे असतील आणि डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर असतील, सारिकाताई क्षीरसागर असतील, यांनी माझ्यावर ही नगराध्यक्षपदाची उमेदवारी स्वीकारण्याची जी जबाबदारी टाकली त्याचा मी पूर्णपणे उपयोग करून घेईन बीडच्या शहराच्या विकासासाठी.
नक्कीच आता आपण बघू शकतोय तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. पहिल्यापासून भाजपा असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, संघर्ष संपूर्ण राज्याने बीडचा बघितलेला आहे. कारण बीडची निवडणूक ही महत्त्वाची याच्यामुळे आहे, कारण जिल्ह्याची नगर परिषद आहे. क्षीरसागराने कायम इथे गड राखलेला आहे. तुम्हाला उमेदवारी मिळाली, भरपूर उमेदवारी रेसमध्ये होते. आता तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, तुम्ही दारोदारी जाऊन प्रचार करताय, कसा रिस्पॉन्स आहे, कसं तुम्ही लोकांना फेस करताय, तुमचा शेड्यूल कसा असतो नेमकी निवडणुकीचा? कारण ऐन वेळेला तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, हा शेड्यूल कसा राजकीय?
राजकीय म्हणजे समाजसेवा करण्याची सुरुवातीपासून इच्छा होतीच. म्हणजे माझ्या घरी तसं वातावरण आहे. माझे सासरे भारतीय सेनेमध्ये माजी सैनिक होते, माझ्या आजोळी माझे आजी आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. तो एक वारसा मला लाभलेला आहे. एक मनात कुठेतरी होती इच्छा की आपण समाजसेवा करायला पाहिजे आणि आम्ही ती बीड शहरामध्ये मागील पंचवीस वर्षापासून आरोग्यसेवेच्या माध्यमातून करतच आहोत. आणि आता ही एक मला संधी मिळालेली आहे आणि ह्या ह्या संधीचं ही मोठ्या प्रमाणामध्ये आणखीन बीडवासियांची सेवा करता येईल म्हणून हे पाऊल उचललेलं आहे. आणि त्याचा बीडवासियांसाठी आपण जास्तीत जास्त विकासासाठी प्रयत्न करू. त्यासाठी आम्ही आता डॉक्टर असल्यामुळे पेशंट आमच्याकडे येत होते आणि आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जागोजागी पेशंटच्या घरी जातोय. आमचा सकाळपासूनच प्रचार सुरू असतो. जेव्हा फॉर्म आमचा ॲक्सेप्ट झाला त्याच्यात आणि पंकजाताईंना आम्ही परळीला भेटून आलो, गोपीनाथ गडावर आपल्या माननीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचं दर्शन घेऊन आलो, तिथूनच आमचा प्रचार सुरू झाला. तेव्हापासून लोकांमध्ये इतकं चांगलं वार वातावरण आहे की भाजपाचा पक्ष म्हणजे विकासाचा पक्ष, म्हणजे सगळे असं म्हणतायत की तुम्ही निवडून येणारच.
मात्र आता आपण बघू शकतो तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. मात्र एक प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की बीडमध्ये काय झालं पाहिजे किंवा तुम्ही आम्हाला काय देणार, तुमच्याकडे नेमकी व्हिजन काय, तुम्ही लोकांसमोर जाताय, मतदारांसमोर जाताय, काय म्हणून जाताय, तुमचं व्हिजन काय असणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा निवडणूक झाल्यानंतर?
आमचा एकच एजेंडा राहील की पूर्ण म्हणजे विकास करण्यासाठीच भाजपा पक्ष म्हणजे सबका साथ सबका विकास. ज्या वैशिष्ट्यपूर्ण योजना असतात जसे की पंतप्रधान आवास योजना असेल, नगरोत्थान योजना असेल, स्वच्छ भारत अभियान असेल, चौदावा वित्त आयोग असेल, अटल पाणी पुरवठा योजना असेल, रमाई निवास योजना असेल, ह्या सर्व योजना आपण केंद्र सरकारकडून मागून आणू शकतो. कारण केंद्रात पण भाजपाचं सरकार आहे, राज्यामध्ये पण भाजपाचं सरकार आहे. त्यांच्या जोरावर आम्ही उत्स्फूर्तपणे काम करण्यासाठी, यांच्या पक्षाच्या जोरावरच काम करण्यासाठी आम्ही या रिंगणामध्ये उतरलेलो आहोत.
आपण बघू शकतो अ, चौरंगी लढत होते, एम I am असेल, भाजपा असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट, sharad pawar गट. तुम्हाला सुशिक्षित म्हणून पाहिलं जाते, कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये घुमरे कुटुंबाचं मोठं नाव आहे. तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये देखील काम केलेलं आहे तुमच्या संपूर्ण फॅमिलीने. या ठिकाणी तुम्हाला उमेदवारी दिली गेलेली आहे. महिलांसाठी तुमच्याकडे काय काय आणखी योजना आहेत किंवा महिलांसाठी तुम्ही काय करू शकता?
महिलांसाठी विशेष आता मी डॉक्टर असल्यामुळं आरोग्यावर आणखीन जास्त भर देईन. महिलांचा शौचालयाचा प्रॉब्लेम आहे, पुरुष आणि स्त्री शौचालय आहे, पण महिलांसाठी वेगळं शौचालय काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. आरोग्याविषयी तर करणारच आहोत. चार पाच प्रायमरी हेल्थ सेंटर पण उघडण्याचा आमचा मानस आहे. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असेल, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, वुमन्स हॉस्पिटल असेल आणि डोक्यामध्ये कॅन्सर निदान आणि उपचार केंद्र पण स्थापण्याचा आमचा प्रयत्न राहील.
डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर तुम्हाला तुम्हाला त्यांची साथ आहे, कारण महिला म्हणून तुमच्या पाठीमागे त्या खंबीर उभा आहेत. आणखी महिलांसाठी उद्योग मिळाले पाहिजेत, रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, यासाठी तुमचे काही ध्येय धोरण असणार आहेत येणाऱ्या काळामध्ये?
हो, महिला सबलीकरणासाठी तर आम्ही प्रयत्नच करू. जसे की बचत गट असतील त्यांना आम्ही बिनव्याजी अर्थ दे अर्थसहाय्य करू आणि लघु उद्योग, गृह उद्योग उद्योगांना आमच्याकडून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करूच. म्हणजे महिला एक महिलेलाच समजू शकते, महिला सबलीकरणासाठी आमचा प्रयत्न राहील.
आता तुम्हाला उमेदवारी मिळाली, संपूर्ण महिलांना प्रतिनिधित्व करण्याची सरकारने म्हणा किंवा भाजपकडे देखील तशी रणनीती आहे की महिलांना पुढे आणलं पाहिजे. तुम्हाला उमेदवारी दिली, मात्र असं महाराष्ट्रामध्ये घडतंय किंवा जिल्ह्यामध्ये असेल तर असं प्रत्येक जागा ठिकाणी घडलेलं आहे. कारण ज्यावेळेस उमेदवारी महिलांना दिली जाते, संधी दिली जाते, मात्र ज्यावेळेस जनता त्यांना निवडून देते, मात्र कारभार कोणीतरी वेगळंच पाहतं, कारभार वेगळेच लोक बघतात, असं झालेलं आहे. तुमचं नेमकं कसं असणार आहे कारभार?
माझा तसा असणार नाही. मी एक उच्च शिक्षित डॉक्टर आहे, मी एक भूलतज्ञ आहे. म्हणजे लोकांना वाटत असेल की बायका पुढे जातात आणि नवऱ्याचा सपोर्ट असतो. आता माझे mister E N T surgeon आहेत, त्यांना मी मदत करते भूल देण्याचं त्यांच्या ऑपरेशनला. आणि अशी माझी अपेक्षा नाही आहे की त्यांनी मला मदत करायला पाहिजे, त्यांना वेळच नाही आहे. पेशंट असतात त्यांचे आणि मी काही कुणाचा रबरी शिक्का म्हणून काम करणार नाही. मी माझे स्वतःचे निर्णय घेईन, तेवढी निर्णय क्षमता घेण्याची माझी ताकद आहे, त्याच हेतूने मी हे पाऊल स्वीकारलेलं आहे.
आता निवडणूक म्हणले की आव्हानं असतात, स्पर्धा असते, प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार दिलेला आहे. तुम्हाला काही आव्हानं वाटतात का येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
आव्हान म्हणण्यापेक्षा आम्ही सबका साथ सबका विकास नागरिकांना एवढंच आव्हान करू की भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त मताने निवडून द्या, अध्यक्षपदालाही द्या, बाकीच्या उमेदवारांनाही द्या आणि भाजपाची सगळीकडे कमळ फुलू द्या.
नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये बीडची जनता काय करते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आपण बघू शकतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपा असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, या ठिकाणं निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी निवडणूक लढवली जाते. मात्र भाजपाकडनं ज्योती घुमरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की मी रबरी शिक्का म्हणून काम बघणार नाही, मला निर्णय घेण्याची माझ्यामध्ये कॅपॅसिटी आहे किंवा क्षमता आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि विशेषतः पाहायला गेलं तर बीडमध्ये चौरंगी लढत होती. चौरंगी लढतीमध्ये Bhajpa, M I am, Rashtrawadi Sharad Pawar गट आणि अजित पवार गट, आणि जेणेकरून योगेश क्षीरसागर यांना अडचणीत आणण्यासाठी दुसरा राष्ट्रवादी अजित पवार गट देखील या ठिकाणी उभा ठाकलेला आहे. नक्कीच बीडची जनता काय करते आणि क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून बीडच्या नगर परिषदेकडे पाहिलं जातं, आणखी तेच घडतंय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.